नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी मिरची बघू शकता. नुकताच या मिरचीचा हाताळणीचा तोडा झालेला आहे आणि हाताळणीला या मिरचीला 3 क्विंटल 80 किलोपर्यंत तोडा तुटलेला आहे. बघा, या ठिकाणी तोडा तुटल्यानंतरसुद्धा माल, फुले सगळ्या काही गोष्टी आपण या ठिकाणी बघू शकता. घरच्या घरी जवळपास पहिल्या दिवशी जो काही माल तोडला तो होता 94 किलो, दुसऱ्या दिवशी 105, तिसऱ्या दिवशी तोडला 120 आणि आता सगळ्यात शेवटी 60 किलो. अशा पद्धतीने हे 380 किलोपर्यंतचा तोडा तुटलेला आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं, सर तुम्ही सर्व काही गोष्टी सांगता पण नेमकं खतं काय वापरता हे तुम्ही सांगतच नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जैविक खतं कोणते वापरायची आहेत आणि कशा पद्धतीने वापरायची आहेत हेच आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. बघा, हा पूर्ण प्लॉट आणि नुकतीच तोडा तोडून झाल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकतो आपण खतं टाकणं सुरू आहे. ती कोणती आहे या संदर्भातच मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी माल तोडला आहे तरीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता माल आपल्याला झाडाला दिसेल. जसाही माल तोडला, माल तोडल्यानंतर तुम्हाला मी जी खतं आळवणी करतो आहे ती अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बघू शकतो. बघा, मल्चिंगच्या आतमध्येच खतं टाकणं सुरू आहेत. हे बघा, झाडाजवळच थोडे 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 खतं या ठिकाणी टाकणे सुरू आहे. आता हे खत आहे तरी कोणते आणि आतमध्ये का टाकायचे आहेत हेच तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, अशा पद्धतीने खतं या ठिकाणी टाकणे सुरू आहे.
आता हे खत नेमके आहे कोणते या संदर्भात आपण बघूयात आणि असेच का टाकायचे आहेत. तर बघा मित्रांनो, खत आपल्यासमोर आहे. खत आहे गोल्ड मल्टी ग्रीन, जैविक खत आहे. बघा या ठिकाणी गोल्ड मल्टी ग्रीन जैविक खत आहे. अशा पद्धतीने हे खत येतं दाणेदारमधूनच. आणि 40 किलोची ही बॅग एकरी आता सुरुवातीला मी बेसल डोसमध्ये ह्या घेतल्या होत्या आणि जसंही पहिला तोडा तोडला तसं याच खतांचा पहिला डोस मी या मिरचीला देत आहे. तर याला वॉटर सोल्युबल करून सोडता येत नाही का? तर नाही मित्रांनो, जेव्हा आपण याचं पाणी करायला जाणार आहोत तर याचे बारीक बारीक, हे जैविक असल्याकारणाने याचे बारीक बारीक कण असतात, ते आपल्या ठिबकच्या नळीमध्ये अडकू शकतात. म्हणून मी त्याला हे झाडाच्या खोडाजवळ टाकतो आहे. जर समजा हे वॉटर सोल्युबल झालं असतं तर मग म्हणजे सांगायची गरज नाही, ठिबकच्या माध्यमातून सोडलं असतं. तर आता पण एका एकरासाठी 2 बॅग जे आहेत ते आतापर्यंत टाकून झालेले आहेत. म्हणजे अजून हे बघा इतकं इकडचा जो प्लॉट आहे इकडं टाकून झालेले आहेत आणि इकडं टाकायच्या बाकी आहेत. तर अशा पद्धतीने हे जैविक खतांचा वापर जर आपण केला तर या ठिकाणी पहिल्यापासूनच या जैविक खतांवरती मी मिरची घेत आलेलो आहे. याने झाडाला ग्रीनरी, फुलांची संख्या, फळांची संख्या, क्वालिटी या सगळ्याच काही गोष्टी वाढण्यासाठी मदत होते. यासाठी कोणत्याही रासायनिक खतांची गरज सध्या मी या ठिकाणी जे रासायनिक खत आहे ते वॉटर सोल्युबल करून सोडायचे आहेत, ते कसे सोडायचे त्या संदर्भातला पण एक व्हिडिओ बनवेल. पण आज आपण या ठिकाणी अशा पद्धतीने हे खतं टाकलेले आहे. काही काही शेतकरी जे आहेत ते झाडाजवळ DAP 20-20-0-13, 10-26-26 अशा पद्धतीचे खतं टाकत असतात, पण ते खतं लागायला 20 ते 25 दिवस लागतात मित्रांनो. आणि ते खतं जर आपण टाकले 20 ते 25 दिवसानंतर जर आपल्याला रिझल्ट मिळत असेल तर मग मात्र आपल्याला तर तोडे लवकर तोडायचे आहेत. त्याच्याकरताना या जैविक खतांचा वापर मी या ठिकाणी करतो आहे, जेणेकरून लवकरात लवकर हे विघटन होईल. विघटन झाल्यानंतर आपल्या झाडालासुद्धा लवकरात लवकर लागेल आणि आपलं उत्पन्न जे आहे ते अशा भरभराटीनं निघेल. अशासाठी मी हे जैविक खतांचा वापर या मिरची पिकासाठी करतो आहे. या ठिकाणी या जैविक खतांचा फायदा आपण बघू शकतो. वरूनच कशा पद्धतीने फुलं चमकत आहेत हे आपण या ठिकाणी बघू शकतो. झाडावर आलेली क्वालिटी, झाड कशा पद्धतीने डेव्हलप झालं आहे, ब्रांचिंग या ठिकाणी आपण बघू शकतो. हे बघा मालसुद्धा या ठिकाणी तोडता तोडता ही फांदी मोडली होती आणि मोडलेली आहे सध्या पण, तर यालासुद्धा आपण बघा फळं आणि फुलं बघू शकतो आणि याच्यावरती मालसुद्धा आपण चांगल्या पद्धतीने बघू शकतो. हे बघा तर यासाठी या जैविक खतांचा वापर आपण केला पाहिजे. रासायनिक खतांचा वापर न करता आपण जर या जैविक खतांचा वापर केला तर अशा पद्धतीने मला जे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा तुम्हाला मिळतील. आणि जैविक केल्याचा फायदा मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचा फायदा मी जर तुम्हाला दाखवायचा झाला तर बघा मित्रांनो, माझ्या जमिनीमध्ये ना गांडुळांची संख्या जी आहे ती भरमसाठ पद्धतीने वाढत आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतो गांडुळांची विष्ठा आपण या ठिकाणी बघू शकतो. अजून पुढे गेल्यानंतर इथे सुद्धा बघू शकतो, इकडे बघू शकतो. तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये या मल्चिंगच्या आतमध्ये जे गांडूळ आहेत ते वाढण्यासाठी मदत झाल्यानंतर हे बघा, आपण या ठिकाणी माल बघा, बघा अशा पद्धतीनं आपला माल निघायला सुरुवात होईल. अशा पद्धतीनं आपल्याला रिझल्ट्स मिळतील. तर कसा वाटतो हा प्लॉट तुम्हाला प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि जैविक खतांचा वापर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करावा यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. बघा मित्रांनो, प्लॉट तुमच्या डोळ्यासमोर आहे. कसा वाटतोय प्लॉट प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जैविक शेतीकडे वळण्यासाठी जे मिशन समृद्धी आहे याचा ध्यास धरावा. धन्यवाद.